buldhana शहरातील जे chikhali तालुका आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा सध्या पुतळा उभारण्याची एक तेथील जे नागरिक आहे तेथील नागरिकांना खूप इच्छा होती आणि सर्वांना आम्हाला असं वाटायचं की इथं छत्रपती शिवाजी महाराजाचा आपल्या राजाचा पुतळा इथं उभारला गेला पाहिजे. जय शिवराय, जय महाराष्ट्र. भावना ताईंनो, आजचा व्हिडिओ एवढा आनंदाचा आहे, एवढा छान आहे, एवढं मनाला आनंद वाटला, आज खूपच आनंद वाटला. तुम्ही बघता 25 जून रोजीपासून त्याच्या अगोदर एक बैठक झाली होती आणि 25 जून रोजीपासून आता तिथे शिवाजी महाराजाच्या पुतळ्या उभारण्याचं काम सुरू केलंय. सगळ्यांना वाटत होतं की इथं शिवाजी महाराजाचा एक अश्वरूढ पुतळा बनावा, पण आता तिथं शिवाजी महाराजाचा एक अश्वरूढ एकदम चांगल्या पद्धतीचा पुतळा बनत आहे. या व्हिडिओला तुम्ही Like करा बरं, कारण हा व्हिडिओ आज मला ज्यावेळेस मी ऐकायला भेटली ही माहिती किंवा इथे जेव्हा मी या गोष्टीचा सखोल अभ्यास केला त्यावेळेस तुमच्यापर्यंत आणण्याची मला खूप घाई झाली. माझ्या व्हिडिओला Like करा, Subscribe करायला विसरू नका बरं ह्या चॅनलला, कारण मला एक प्रेरणा उत्स्फूर्त भेटली पाहिजे अशी नवीन व्हिडिओ अपडेट टाकण्याची, तुमच्यापर्यंत आणण्याची. तर प्लीज माझ्या या चॅनलला Subscribe करा. तर भावांनो ताईंनो, एवढा आनंद झाला ना ही जी न्यूज वगैरे ऐकून किंवा ही जी घटना वगैरे, या घटनेचा जेव्हा माझ्या मित्रांना सांगितलं की 25 जूनपासून इथे पुतळाचं काम सुरू झाले तेव्हा खूप मला आनंद वाटला होता. मग नंतर मी तिथं सखोल प्रत्यक्ष गेलो, तिथं आलो आणि आता मी तुम्हाला इथूनच बोलतोय. मस्त इथं पुतळ्याचं आता काम सुरू आहे. यामध्ये जिथल्या जे आमदार आहेत श्वेताताई महाले यांनी जवळपास 50 लाख रुपये निधी इथं दिलेला आहे आणि तसेच राज्य सरकारकडे यांनी पूर्तता सुद्धा केलेली आहे. आता इथं एवढा मोठा भव्य पुतळा होणार आहे, यासाठी तेथील तहसीलदार, नगरपालिका अभियंता, बांधकाम विभागाचा अभियंता, मुख्याधिकारी, तेथील पदाधिकारी, शहरातील महत्त्वाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत आता तेथील पुतळ्याचं काम सुरू झालंय. भानुताईंनो, तुम्हाला तुमच्यापर्यंत ही माहिती मी सांगितली, कशी वाटली तुम्हाला, आवडली का? खरंच आवडली असेल तर Like करा, Share करा, Subscribe करा. हा महाराजाचा आहे, आपल्या महाराजाचा पुतळा chikhali शहरामध्ये उभारण्यात येतोय, किती आनंदाची गोष्ट आहे. जरूर असे जर कुठं व्हिडिओ तुम्हाला भेटले महाराजाच्या बाबतीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, तर कोणत्याही जे समाजसुधारक महापुरुष आहेत, राजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, कोणाचाही पुतळा जर कुठं उभारत असेल तर मला खूप आनंद वाटतो. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात जरूर मला कळवा. ताईंनो भावांनो, तुमच्यापर्यंत माहिती आणली तर तुम्हाला कसं वाटलं जरूर सांगा, जरूर सांगा. तर माझ्या चॅनलला Subscribe करून ठेवा नवीन नवीन दररोजच्या अपडेट न्यूज ऐकण्यासाठी. भावांनो ताईंनो, तुम्हाला जी आज छत्रपती शिवाजी महाराजाची पुतळा उभारण्याची न्यूज टाकली, म्हणजे तुमच्यापर्यंत ही माहिती आणण्याचा प्रयत्न केला आहे मी. आणि तिथे जे पुतळ्याचं काम होतंय कसं वाटतंय तुम्हाला, चांगलं वाटतंय ना? Like तर जरूर करा आणि Subscribe करायला बिलकुल या चॅनलला विसरू नका. भावांनो ताईंनो, भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत, एक कथेसोबत. जय शिवराय, जय महाराष्ट्र.